साधारणतः मला वर्षाकाठी पाच ते सात लाख रुपये राहतात शिल्लक. कुठून नवीन माहिती आणायची गरज नाही, आपल्या आजूबाजूलाच सगळं कनेक्टेड आहे, पूर्ण व्यवसाय कनेक्टेड आहे.
भागातील मुलं देखील आता उद्योग व्यवसाय करताना आपल्याला पाहायला मिळतात. पुण्यात शिक्षण झालं, परंतु गावात येऊन जवळपास वर्षाकाठी सत्तर ते ऐंशी लाख रुपयाची उलाढाल करणारा युवक आपल्या सोबत आहेत, ज्याने की कुक्कुटपालन व्यवसायात एक नावलौकिक कमवलेला आहे. आपल्यासोबत सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील बांबेवाडी येथील युवक आतिश काळे आहेत. काय सांगाल, आपण पुण्यात शिक्षण घेतलं आणि त्यानंतर गावाकडे येऊन हा कुक्कुटपालन व्यवसाय सुरू केला, का बरं येथे आलात?
व्यवसाय सुरू करायचं कारण मामा आधीपासून व्यवसाय करत होते, मग त्यांचाच व्यवसाय पुढं वाढवला, हेच कारण आहे. मग असं मोठं काय कारण नाही.
आता कुक्कुटपालन करायचं म्हटलं तर त्यासाठी भांडवलाची आवश्यकता असते, तर ते कसं उभा केलं?
भांडवल उभं वडिलांनी मदत केली, मामांनी मदत केली आणि छोट्या प्रमाणातून सुरू केल्यामुळे जास्त भांडवलाची गरज पडली नाही. आता हळूहळू वाढत गेलेलं आहे. हळूहळू पाच वर्ष झालं मी स्वतः करतोय, तर या पाच वर्षात हळूहळू भांडवल वाढत गेलं हळूहळू, आणि तेच भांडवल परत ह्यात टाकत आलो.
किती पक्षावर हे सुरुवात केली होती?
सुरू केलं होतं एक हजार पक्ष्यांवरती. आज तीस बाय शंभर फुटाचे दोन शेड आहेत. सरासरी सात ते आठ हजार पक्षी कंटिन्यू असतो माझ्याकडे. आता
आता शेड उभा करायचं म्हटलं तर त्यासाठी मोठा खर्च येतो, तर ते खर्च किती आला आहे?
साधारणतः एक शंभर फुटाचं शेड बांधणीसाठी एक नऊ ते दहा लाख रुपये खर्च येतो कोंबड्याच्या शेड बांधणीसाठी. आणि त्यात पक्षी टाकायचा असेल तर ते कुठले पक्षी आपण करणार त्यानुसार त्याचे पैसे बदलतात.
आता आपण जर पाहिलं तर या ठिकाणी हा कोणता पक्षी आहे आणि तो कुठून मागवला जातो आणि त्याचा सांभाळ कसा करतात?
आता हा स्पेसिफिक कावेरी जातीचा पक्षी आहे. इथंच कुरुलमधून कांबळे साहेबांचं शेड आहे, तिथून पिल्लू येतं माझ्याकडे आणि त्याचा सांभाळ साधारणतः एक सत्तर ते ऐंशी दिवस करतो मी. त्या सत्तर ते ऐंशी दिवसात साधारणतः सव्वा किलो ते दीड किलो वेट येतं. त्यानंतर आपल्याच भागातला व्यापारी घेऊन जातो.
काय याचं खाद्याचं कसं शेड्यूल असतं?
खाद्याचं शेड्यूल लहानपणापासून आतापर्यंत तीन वेळा बदलतं. लहान वयात वेगळं खाद्य असतं, साधारणतः ग्रोईंग स्टेजमध्ये वेगळं असतं, आणि आता साधारणतः यांना नव्वद दिवस पूर्ण झाले तर वजनवाढीचं खाद्य आहे मांसवाढीसाठीच.
जर जर डोस असतील तर डोस कसे दिले जातात, किती दिले जातात?
डोस साधारणतः मांसाच्या पक्षासाठी नसतात, पण समजा कुठला रोग आला, काय प्रादुर्भाव आला तर त्यासाठी डोस दिले जातात. शक्यतो औषध पाण्यातलेच असतात आणि पूर्णपणे वातावरणानुसार बदलतात. उन्हाळ्यात वेगळे, पावसाळ्यात वेगळे आणि थंडीत वेगळे.
आता आपण म्हणताय की नर जातीचे हे कोंबडे आहेत, जवळपास चार हजार आहेत, तर एवढे चार हजार पक्षी का सांभाळतात?
आत्ता चार हजार पक्षी नर असण्याचं कारण आहे, आता आखाड महिना निघतोय. आखाड महिन्यात जास्त नरांची मागणी असते. आखाड महिन्यात मादी विकली जात नाही. यात्रा किंवा दुसरे देवांचे कार्यक्रम त्यासाठी नरांचा वापर केला जातो.
काय कसे जातात हे नर आता?
साधारणतः जातील दोनशे वीस ते दोनशे पन्नास रुपये प्रति किलो या भावानं जातील.
आता ही जे कोंबड्या आहेत तर या विक्रीतून वर्षाकाठी किती आर्थिक उलाढाल होती?
आर्थिक उलाढाल साधारणतः वर्षाकाठी सत्तर ते ऐंशी लाख रुपयांची होती.
पुण्यात शिक्षण घेऊन या ठिकाणी रमलात तर तरुणांना काय आव्हान कराल?
हा व्यवसाय करायला अगदी सोपा आहे, पूर्णपणे सोपा आहे. यात अवघड काम काहीच नाही. सकाळी दोन तास, संध्याकाळी दोन तास दिला तर पूर्ण व्यवसाय होऊन जातो आणि पूर्ण आतमध्ये बाहेर काय करायची गरज नाही तुम्हाला आणि तुमची जागा पण खूप कमी जाते याला. त्यामुळे हा व्यवसाय करू शकता आणि साधारणतः मला वर्षाकाठी पाच ते सात लाख रुपये राहतात शिल्लक. तरी तुम्ही पण करा आणि पूर्णपणे सोपा व्यवसाय आहे. कुठून नवीन माहिती आणायची गरज नाही, आपल्या आजूबाजूलाच सगळं कनेक्टेड आहे, पूर्ण व्यवसाय कनेक्टेड आहे, पिल्लू खाद्य विक्री पूर्ण कनेक्टेड आहे, त्यामुळे व्यवसाय जड जात नाही.
आपण जर पाहिलं तर कुक्कुटपालन व्यवसाय सुरू केला आणि त्यातून मोठी आर्थिक उलाढाल होताना देखील पाहायला मिळते. अशोक कांबळे, राईट अँगलसाठी सोलापूर.